प्रत्येक वेळी योग्य वेळेची वाट बघत बसू नका. कधी कधी उडी मारण्याचं धाडस सुद्धा करा. गायीच्या कसेमध्ये राहूनही गोचीड जसे गायीचे दूध न पिता गायीचे रक्त पित असते, तसे ज्ञानी लोकांच्या सानिध्यात राहूनही मूर्ख लोक ज्ञान ग्रहण न करता त्यांच्यात वाईटच शोधत बसतात. पोट कसंही भरता येऊ शकतं, पण काळीज भरायला माणसाजवळ माणूसच असावा लागतो. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. बोलणं बंद झाल्यावर सगळी नाती तुटत नाहीत, तर काही नाती तुटू नयेत म्हणून बोलणं बंद करावं लागतं. समोरचा आपल्याला 5 तासांनी रिप्लाय देतात आणि आपण वेडे 5 सेकंद लगेच रिटर्न रिप्लाय देऊन टाकतो. मुलगी फक्त अशा मुलांनाच धोका देऊ शकते जो तिच्यावर खरं प्रेम करतो, कारण टाइमपास करणारा मुलगा तिला काही काळा अगोदरच धोका देऊन मोकळा झालेला असतो. तासन तास बोलणारे आता ऑनलाईन असून सुद्धा बोलत नाही. कळत नाही नेमके काय बदलले आहे, वेळ की माणसं. आयुष्यात ना अशा लोकांशी बोलणं टाळा जे दुसऱ्याचं ऐकून आपल्याशी बोलायला बंद करतात. कर्म एक असं रेस्टॉरंट आहे जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही, तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो, आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. एखादी व्यक्ती फक्त मनात असून चालत नाही, ती नशिबात पण असावी लागते. कधी कधी मनात नसताना सुद्धा अशा व्यक्तीपासून आपल्याला दूर जावं लागतं ज्या व्यक्तीसोबत अख्खं आयुष्य घालवण्याची आपली इच्छा असते. सोडून गेलाय तो मला, तरीही अजून जगावंसं वाटतंय. झालं गेलं सगळं विसरून पुन्हा एकदा प्रेमात पडावंसं वाटतंय. हातात हात घेतला होता सोडण्यासाठी नाही, प्रेम केलंय तुझ्या मनावर, तुझ्या चेहऱ्यावर नाही. काही लोक फक्त टाइमपाससाठी बोलतात माझ्याशी, माहीत आहे आता त्यांना माझ्याशी जास्त बोलायला आवडत नाही. मनापासून बोलायची आता गरज आणि मूडनुसार बोलतात. सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्या, लोक बाहेरून दिसतात तसे आतून नसतात. जीवनात संकटाचे येणं म्हणजे पार्ट ऑफ लाईफ आणि त्यांना संकटात हसत सामोरं जाऊन बाहेर पडणं म्हणजे आर्ट ऑफ लाईफ. मनातलं बोलायला धाडस लागतं, पण न बोलता मनातलं ओळखायला खऱ्या प्रेमात पडावं लागतं. कोणाला इतकंही हर्ट करू नका की त्याला तुमचं नाव जरी ऐकायला आलं तरी वाईटच वाटेल. जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय झाल्यानंतर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड आहे. खरंच किती वेडं असतं ना आपलं मन, कुणाच्या तरी आठवणीत जगत असतं आणि आशा करत असतं की त्या व्यक्तीनेही आपल्याला थोडं तरी मिस करावं. आयुष्यात खुश राहायचं असेल तर लोकांशी इमोशनली अटॅच होणं सोडून द्या. नुसतं बोलून नाती नाही बनत, कुणाच्या वाईट काळात सोबत असणं हीच खऱ्या नात्याची ओळख आहे.